रामकृष्ण हरे. आता पोचलोय बघा आपल्या वाखरीवरल्या पालखीच्या ठिकाणी. एकंदर बघितलं का? आलो आलो आलो. आता इकडे का समोर जगद्गुरु तुकोबारायांचा ह्या ठिकाणी रथ आणि इथं एकंदर आमच्या गावच्या सगळ्या भंडाऱ्याचं नियोजन आहे आणि आयोजन चालतं. इथं आता सगळं रात्रभर स्वयंपाक चालणार, म्हणून आता ह्या ठिकाणी आलोय स्वयंपाकासाठी. हे सगळं गावचं इथं नियोजन आणि आयोजन आहे, बघितलं का? इथं दिसतंय का? हे का सगळ्यांचं आता ह्या ठिकाणी.
आहो ऐसे करी काही धरोनिया भाई, धरोनिया भाई भवा तारीला सारा. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, गुण लावण्याची खाणी. मुकुट सकळा मणी, मुकुट सकळा मणी, धन्य तोची विठोबा. करिया तिमिराचा नाश उदय होऊन प्रकाश, उदय होऊन प्रकाश. दोडियाच्या पास, दोडियाच्या पास करी वासरुदरी.
महाराज जय हरे जय हरे.
पाळे गुंतलोणे नसा माझी असो तुम्हा चिंता, माझी असो तुम्हा चिंता. तुका ठेवी माथा पायी आकारा खावे. आईची वाट पाहे काही निरोप का मूळ, काही निरोप का मूळ. काहो कळवळा, काहो कळवळा तुम्हा उमटीना. आहो पांडुरंगे पंढरीचे निवासे, पंढरीचे निवासे. लावण्या से, लावण्या से चालवून ठेविले. काय जन्मा येऊन या केली म्या जोडी, देवा केली म्या.
हे काजडगावचे असणारे भाविक भक्त ह्या ठिकाणी विश्रांती घेणारे भाविक भक्त, संतांचे मांदियाळे. आणि ह्या ठिकाणी चाललेला संपूर्ण चपात्याचा अट्टास पाहिलं का?
कस काय चालल्यात बत्त्यावरल्या चपात्या खटाखट. हा, असं नियोजन चाललंय बघा. हे तर रात्री तर चपात्याचं बघितलं का? निम गावातल्या महिला इथं रात्रभर स्वयंपाकाचं काम करतात चपात्याचं, बघितलं का असं? हा, कसं काय चाललंय चपात्याचं नियोजन आयोजन? अजय हरे दाजीबा जय हरे, रामकृष्ण हरे, पंढरीची वारी लय हाय भारी. अहो काय झालं, आम्ही रस्त्यात इस काटलो. आमची जोड माग कसं काय होती चौका पाच जणाची, पण काय झालं, आम्ही निमे रस्त्यात इस काटलो आणि आमचं दाजीबा राहिलं माग, आम्ही आलो पुढं. आणि आता योगा इथं वाखरीच्या भंडाऱ्याला दाजीबाची गाठभेट झाली. दाजीबा, दर्शन झाली का दोन्ही पालख्यांचे? अगदी मस्त पैकी, एक नंबर. बरं, आता इथं स्वयंपाकाचं कसं काय, एक नंबर काम चाललंय का? हो का, दाजीबा बी आम्हाला अब्दुल गाय आहेत. दाजीबाला आमच्या चॅनल कडून लाख लाख शुभेच्छा, कारण दाजीबाचं भरपूर सहकार्य झालंय. ओके.